Hello guys, welcome back to new blog. आणि आज आम्ही जातो आहे झुडिओमध्ये आणि उद्या सकाळी निघणार आम्ही गावाला. आणि मी घेतल्या सुट्ट्या आणि कारण की डॉक्युमेंट्सचे काम करायचे आहे ते, त्यासाठी दोन तीन दिवसात सुट्ट्या घेतल्या. तर जाऊन बघू आणि काय होते. तर ऊन आली होती आत्ता आणि आत्ताच ऊन गेली आहे. रेडी आहे इकडेही.
ते पण
तो डॉगी पहा तुम्ही, काय माहीत. फ्लाईट बघा काही सकाळी सकाळी.
स्टोरी लावतो. डेंजर पाणी आहे राव, बापरे, भारी किती पाणी झालं ते. स्विमिंग पूल तयार झालाय. आता झाला आडवा. सो आता स्टेशनला पोहोचलो आणि आता करतोय नाश्ता. भूक लागली जोरात. पोहे मिळेल आपल्याला गरमागरम? हा नाही लागत. हे पाहिलं ना कसं हे बस व्हायला.
पोहे खाऊन राहिलं काही जाता.
गरमागरम पोहे,
आणि मोसम खूप जबरदस्त झालेला आहे इकडला
हवा पण सुटली.
खूप दिवसानंतर.
मला असं वाटतं स्टेशनला जवळपास लास्ट टाइम आपण
आठवती नाही कधी
हा ते आलो होतो ना, जेव्हा व्हॅनिटी घ्यायची होती तेव्हा आलो होतो.
व्हॅनिटी घ्यायची होती.
बाईकचा प्रॉब्लेम झाला असता म्हणून आम्ही कॅबने आलो.
आज कॅबने यावं लागलं, दोनशे पासष्ट रुपये घेतले आणि जाताना ऑटोमध्ये जाऊ कारण पैसे वसूल झाले पाहिजे.
खूप जास्त घेतले ना त्यांनी पण कॅबवाल्याने.
लय घेतले, लय घेतले कॅबवाल्यांनी.
ऑटोवाला तर तेवढे नाही घेतले, कॅबवाल्याने खूप घेतले.
सकाळचा टाईम होता ना बेटा.
आता एवढं सकाळी एकतर तो तिकडे आला नाही आतमध्ये, तिथे पाण्यात नदी साचली होती, पूर आला.
हम्म, आम्हाला झालं का पाणी साचलं होतं ना तिथं. तर आता नाश्ता करतो मग बोलतो.
सो आता पोहे खातोय, पण पोह्यामध्ये मी ग्रेव्ही नाही घेतली, तर्री नाही घेतली. गौरवनी तर्री घेतलेली आहे.
सगळं रेल्वे स्टेशन चेंज झालं इथून. प्रेशर आला आहे. चहा फालतू पिलो आपण.
माझी
One hour later.
असं आलो आहे बाहेरून आम्ही आणि काम झालं आमचं. रेशन कार्डचं जे होतं नाव काढून आलो इथं. आता उद्या पुलगावला जायचं आहे. उद्या पुलगावला जाऊन माझं ना रेशन कार्डचं काम करायचं आहे. तर बघू. धामणगावून झाडं आणले आहे.
दादाकडून आणले. दादाकडे खूप सारे झाडं आहेत. त्यांच्याकडे पूर्ण गार्डनच आहे झाडांचं.
The next day.
अरे आज स्टेअर्स आहे. एक मिनिट थांब ना, मला पण येऊ द्या सोबतच.
अपडेट करून पूर्ण आधार सेंटरवर आधार सेंटर हो हो
तर कसं आलं लाईनवर,
त्याचं काम नसतं झालं ना मग ते त्याच्याकडे जाणार होतं.
तिथे ऑप्शन होतं आपल्याकडे,
कसं असते ना गव्हर्नमेंटचे जोपर्यंत जो भेला तो मेलावाला काम आहे.
इन्स्टंट करता आलं असतं.
तर गाईज आता काम झालं आहे आमचं. देवळीच्या इथे आलो होतो तहसील कार्यालय.
काम <laughs> काम झालं नाहीये, काम काम लांबलेलं होतं.
काम कसं करून घ्यायचं झालं म्हणजे
नेक्स्ट मंडे मंगळवारला बोलवलं होतं.
तो म्हणे नेक्स्ट नेक्स्ट मंडेला यायचं म्हणे. मस्त.
तर आम्ही मग सरळ तहसीलदाराकडे गेलो. आमच्याजवळ सगळ्यात मोठं जुगाड आहे, पिन पकडायची सरळ, जिथं जिथं पिन
दुसरं सात सात दिवस लागते म्हणे. दुसरा मंगळवार म्हटलं. केलं काम, झटकन काम झालं आमचं आणि आता निघत आता.
निघत आहे आम्ही, कारण तर त्यामुळे कसं लोकांना नाही कळत, तर मग घुमवतात मग या एक हप्त्यानी दोन हप्त्यांनी. मग आम्ही कुठे इथे येणार येत बसणार. असं झालं आपलं काम. तिथे सगळ्यांना एक एक हप्त्याचा टाइम पिरियड देऊन राहिलेले आहे. आमचं सेकंदात काम झालं.
सगळे माझ्याकडे पाहून राहिले होते.
आणि तो मुलगा नाही, त्याला माहित होतं मी बडबड करत होती. तो तो छोटा मुलगा टिंगावाला होता, तो आपल्या एजचा.
अच्छा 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 हां हां
तो माहिती आहे का मी बडबड करत होती ना, तो पाहत होता. त्याला तुला म्हटलं का मी सरळ ट्विट कर, नाही तर मग चल तहसीलदाराकडे.
हां हां. आम्ही आणले आहे कणीस आता बाहेरून, पण ते कणीस असे आहे ते जरा <laughs>
सस्ता माल आणला.
स्वस्त माल आणला आहे ते, म्हणून त्यांना
ठीक आहे, भरलेले आहे ना.
तरी खायचे तर एवढं नाही चालत. जे आहे जो जो माल आहे तो खाजा.
<laughs> माल असा कच्चा माल आहे, स्मगलिंग केलेला माल आणला.
मगलिंग वाला माल आहे.
有人。
माचीस आहे का तिकडून? चालेल ना माचीस. देवघराच्या खाली आहे माचीस.
देवळीहून आलो आज मी. <clears throat> तर सीन काय झाला तुम्हाला माहिती आहे,
सीनच सीन झाला.
सीन मोठा झाला होता. तर तो म्हणे सात दिवस लागते म्हणे. म्हटलं म्हटलं सात दिवस तर नाही लागत. तो म्हटलं दादा आम्ही धामणगावला काम केलं होतं तर लवकर झालं होतं म्हटलं. तर मग आर्ग्युमेंट केली थोडीशी, डायरेक्ट तहसीलदारच्या ऑफिसमध्ये गेलो. सर म्हटलं <clears throat> एक बोलायचं होतं म्हटलं, मी सुट्ट्या आलो आहे म्हटलं, आणि एवढे सात दिवस नको लागायला ना म्हटलं. तो म्हणे त्याला बोलवलं पुन्हा, ज्याने म्हटलं होतं पुढच्या मंगळवारी ये म्हणून. मग त्याला बोलवलं, तो मग आमच्याकडे पाहून राहिला, हसून राहिला होता. तेव्हा नाही हसला त्याच्यासमोर, पण त्याच्या इथे तू तू मै मै चालू होती.
त्याच्या तिथे गांधरून हात होता.
एवढं मोठा तहसीलदारासमोर ते थोडंसं फाटण असायची. तर म्हणे काय म्हणजे सात सात दिवस लावता म्हणे तुम्ही म्हणे. सर म्हणे आठ आठशे फॉर्म फॉर्म आहे म्हणे लाडक्या बहिणी योजनेचे म्हणे रोजच म्हणे. मग म्हटलं सर बघा म्हटलं सर करून द्या, यांचं काम करून द्या म्हणे पहिले म्हणे. बरं बरं ठीक आहे सर म्हटलं. मग thank you म्हटलं सरांना. मग रिटर्न गेलो वरती, तर सगळेजण पाहून राहते, हा पुन्हा आला म्हणे तसं.
तो मुलगा शॉक झाला पहिले.
एवढी आर्ग्युमेंट केली. तो म्हणे <clears throat> बाहेर बस, वेळ लागल, दोन मिनटं थांब.
एक काडी
म्हटलं ठीक आहे. गेलो अंदर, पटकन नाव झट नाव काढलं, फट वापस आलो.
अब क्या करेगा लिया काडी एक.